नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सात मे दोन हजार पंचवीस रोजी जी घटना घडली होती, ठाण्यातील येऊर गावामधील हिल टॉप विला हा जो बंगला होता, या बंगल्यामध्ये एक अमानुष प्रकार घडला होता. त्याचेच आपण काही दिवस अपडेट्स पाहत होतो आणि त्याच अनुषंगाने आपण पाहिलं की येऊरचा जो मेन गेट आहे तिथे जे आहे ते गेट रोको आंदोलन सुरू होतं पर्यावरण प्रेमी यांच्याकडनं. त्याचबरोबर आपण अनेक ह्याचे खुलासे, अनेक गोष्टी पाहिल्या. त्याचप्रमाणे आज एक नवीन अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. जी सव्वीस वर्षीय मुलगी होती तिच्यासोबत जो अमानुष बलात्कार झाला होता त्याच्यामध्ये दोन मुख्य आरोपी होते. एक म्हणजे श्रीराज चौधरी आणि दुसरा म्हणजे यश तिवारी. हे दोघंही मुख्य आरोपी यांच्याबद्दल आपण आज एक महत्वाची अपडेट समोर आलेले आहे. तर हे असं आहे अपडेट की जो श्रीराज चौधरी हा जो होता तो स्वतःला एक साप्ताहिकाचा पत्रकार म्हणून, संपादक म्हणून हा लोकांना प्रत्येक वेळेस सांगत होता आणि यश तिवारी हा सुद्धा हा त्याच्या सोबतच काम करत होता आणि ही दोघं जण पण एकामेकाला गुरु शिष्यासारखे, जसे की गुरु चेला यासारखे काम करत होते. आणि पत्रकार ह्या पवित्र क्षेत्राच्या नावाने हे लोक लोकांना लुबाडत होते, लोकांना ब्लॅकमेल करत होते. नवी मुंबई, ठाणे या मोठ्या मोठ्या शहरांपैकी त्याच्यामध्ये अनेक ऑर्केस्ट्रा बार्स आहेत, त्यांच्याकडनं खंडणीचे गंभीर आरोप यांच्या दोघांवर आहेत आणि यांचा जो बॅकग्राऊंड आहे तो अशाच प्रकारच्या पत्रकारितेच्या नावाखाली हे लोक खंडणी वसूल करत होते. हे महत्वाचे अपडेट आहे. त्यामुळे इथे कुठेतरी जो पत्रकार हे जे एक पवित्र क्षेत्र आहे आणि पत्रकारांची जी प्रतिमा आहे ती मलिन करण्याचे इथे काम केलं गेलेलं आहे. त्यामुळे समाजामध्ये जे पत्रकारांबद्दल जे आदरयुक्त भाव आहे ते कुठेतरी इथे त्याला धक्का लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे तुम्हाला या गोष्टीबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जुडून राहा. आपण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट तुमच्यासमोर प्रत्येक वेळी घेऊन येतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण का तुमचं प्रत्येक सबस्क्रिप्शन आम्हाला प्रत्येक वेळी प्रेरणा देते एक नवीन विषय तुमच्यासमोर मांडण्यासाठी. त्यामुळे पाहत राहा Mera Bharat Samachar. धन्यवाद.